नमस्कार, माझे नाव सौ. जयश्री अर्जुन मुंडे. मी अंबाजोगाई येथून आहे आणि <clears throat> वारसा हा प्रातिनिधिक काव्यसंग्रह आहे. या प्रातिनिधिक काव्यसंग्रहामध्ये माझ्या दोन कविता आहेत. त्यामधील आज मी आपणासमोर बाप का रडत नाही या कवितेचे अभिवाचन करणार आहे. बाप राबे रात्रंदिन चिमुकल्या पिल्लांसाठी, कष्ट करी वर्षभर सुखी गृहलक्ष्मीसाठी. बाप गडी धैर्यवान वाट पाही पावसाची, नाही आलास म्हणून भांडे खूप आकाशाशी. शेती करतो भक्तीने जला विश्वास ठेवून, देतो स्वतःस आधार कुटुंबाकडे पाहून. काढे कर्ज तो रे मूप शेतकरी होणे कठीण, नसे काम पण सोप कर्जाने आणि बियाण. लेई फाटक्याच चिंध्या कधी हौस मौज नाही, स्वतःची ती हौस मौज लेकरातच तो पाही. दिली जरी नाही साथ पावसाने अनेकदा, बाप रडत का नाही लेकरांच्या मनापायी. झेली संकट वादळे अंगावर खांद्यावर, पर नाखचे तो कधी लेकरांच्या सुखापायी. बापे असे देवपुरा त्याचे घ्यावे ते दर्शन, त्याच्या चरणीच माझे चार धामाचे रे दर्शन. बाप मायाळू मायाळू नजर ती करुणेची, करी लेकरांच्या पायी बने झाड नारळाची. कल्पवृक्ष तो पिल्लांचा त्याचा मोठा तो आधार, पिल्लांच्या रे पाठीवर कौतुकाचा भडीमार, कौतुकाचा भडीमार. तर अशा रीतीने सतत वाचन करून आणि अनेक ऑनलाईन साहित्यिक समूहामध्ये मला समाविष्ट केल्यामुळे फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या संघांमधून मलासुद्धा माझ्यामध्ये हे सुप्त गुण होते याची कल्पना नव्हती, पण आत्मभान आलं मला. हे आत्मभान न्याय देणारा संवाद या साहित्यिक संघातून मला सुरुवातीला मिळालं. नंतर उत्तरोत्तर माझं फेसबुकच्या माध्यमातून वगैरे सतत सुरू आहे. धन्यवाद मला संधी दिल्याबद्दल.